हॅलो फ्रेंड, Vijayshrivlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते आणि व्लॉगला तर सुरुवात केली आहे. तर मागच्या 2 दिवस तर मी व्लॉग बनवलाच नाही, कारण माझा मूड खूप खराब होता आणि काय झालं होतं काय नाही हे मी तुम्हाला नाही सांगत होता, कारण <laughs> बघू नंतर कधीतरी सांगेल. पण दोन दिवस माझा खरंच खूप मूड खराब होता, माझी काहीच करायची इच्छा नव्हती, व्लॉग बनवायची पण आणि काहीच नाही. आता तुम्ही मला घरातला काही प्रॉब्लेम होता का? नाही, कधी कधी होतं असं की मूड खराब असतो, काय असतो, मग काय करायची इच्छा होत नाही, ते तसं झालं होतं. आणि आज ते बोलले तर आज तेच बोलले मला की किती दिवस व्हिडिओ नाही टाकणार आहेस, किती दिवस ब्लॉग नाही बनवणार आहेस आणि किती दिवस मूड खराब घेऊन बसणार. मग त्यामुळे चला आता ब्लॉग वगैरे सुरुवात करते. आणि जसं की मी तुम्हाला म्हणजे चालूच असतं माझं कामाचं वगैरे, आणि आज पण खूप काम आहे. आणि विशेष म्हणजे काय झालं तर माझं सामान वगैरे किराणा संपला होता सर्व, थोडा थोडा होता पण काही काही गोष्टी संपल्या होत्या आणि मग मी ते खालून आणत होते. आणि आज मग किराणा सकाळी सकाळीच आला. काल मी रात्री लिस्ट दिली होती यांच्याजवळ, व्हॉट्सअपला पाठवली होती. त्याच्यानंतर मग आता किराणा आलाय, तो भरायचा आहे, प्लस स्वयंपाक करायचा आहे. तर स्वयंपाकामध्ये आज मी बाजरीची भाकरी बनवणार आहे आणि बटाट्याची ग्रेव्ही भाजी बनवणार आहे आणि शेपूची सुकी भाजी बनवणार आहे, कारण शेपूची भाजी मला खूप आवडते. मुलांना कुठं कोणालाच नाही आवडत, त्यांना आणि मला आवडते ते पण बाजरीच्या भाकरीसोबत छान लागते, है ना. आणि तन्मय इकडे बघा झोपायचं नाटक करतोय. <laughs> मला बोलतोय मम्मी मी झोपतो हा, नाटक करतो नाटक. म्हटलं ठीक आहे करतो नाटक. तर तो झोपायचं नाटक करतोय. आणि कपडे वगैरे धुवायचे, आज मशीन लावायचे, आज खूप सगळी कामं आहेत. आणि जरासं बाहेर पण जायचं आहे, पण बाहेर कुठे जायचं आहे तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये बघायला भेटेल. तर तनिष्का तिकडे अभ्यास करते, अभ्यासासोबत ड्रॉइंग पण करते आणि छान ड्रॉइंग वगैरे छान केले तिने, मस्त केले तिने, मला आत्ताच दाखवले. तर आता मी सगळ्यात पहिले तर बाबा स्वयंपाक करणार आणि किराणा एवढा
मी तेच राहिली की कुठं
तनिष्काने ड्रॉइंग केलेलं, हिने तनिष्काने ड्रॉइंग केली.
सेम बघ, अगं वरचं तर दाखव.
पण ही ड्रॉइंग बघून काढली तिने, मस्त काढले. पण तन्मय कसे वाटते?
चांगली. पर्पल पर्पल असं.
ही तर काय ओढणीच घेऊन फिरते सकाळपासून.
अगं मला पडदा.
आणि इथे लावली होती इथे त्या
ही ना ही मी काढून टाकली.
हा? कुणी काढली?
चांगलं लावलं.
हो का. आणि हे बघा तनिष्काने ना सकाळी उठली, आवरलं स्वतःचं आणि पूजा वगैरे तिने करून घेतली. मस्त अशी पूजा वगैरे केली तिने. खूप दिवस झाले, 2-4 दिवस झाले पूजा केलीच नव्हती.
इथं लावलं.
काय? हो का, ठीक आहे.
आता काढ.
तर इकडे याच्यामध्ये किराणा आहे तर तो काढायचा आहे, भरायचा आहे. आता हे सगळं करून घेते लवकर लवकर आणि स्वयंपाक करते. है ना अरू? अरू भाकरी खाणार ना? हां, ही ओढणी कशाला घेतली येड्यावर?
मम्मा, एक सांगू?
हां हां बोल.
यांना भाकरी दोघांना नाही आवडत, पण मला आवडते. पण हे व्हिडिओत खोटं खरं बोलतात.
हे
मला आवडते.
हां, तर हे बघा, हे झाड कसं वाटतं. ह्याच्यामध्ये टाकायला ना कलरवाले जे दगड असतात ना, तर ते मागवणार आहे मी ऑनलाईन, बघूया. आणि हे प्लांट, मनी प्लांट पण मागवलं होतं ऑनलाईन. आर्टिफिशियलच आहे हा, पण आर्टिफिशियलच आहे हा. हा परत इकडे आहेत तेच. आणि इकडे पण आहे एक दोन, तर आता म्हटलं इथे लावून टाकते तर नंतर आता, कारण टाईम नाही आहे ना. तन्मय स्वयंपाक करायचा आहे अजून. तन्मयचा आणि सकाळी सकाळी तन्मयने उठून अभ्यास केला बाबा. गुड बॉय माझं. कोण आहे गुड बॉय, गुड गर्ल? तर मी आता लवकर लवकर स्वयंपाक वगैरे करून घेते, कारण मला बाहेर जायचं आहे आणि बाहेरचा ब्लॉग मी तुम्हाला उद्या बघायला भेटेल, तो आज नाही. होय तन्मय? तन्मयची आज 5 वाजता ट्युशन आहे आणि हे एक भरायचं आहे मला सामान वगैरे, खूप सगळे काम आहेत.
मम्मा, कसं वाटायला मी झाड बनवले.
हां हां, चला. तर आता इकडे मी सगळ्यात पहिलं तर जो किराणा आणला होता तर तो किराणा वगैरे भरायचा होता, तांदूळ वगैरे डब्यामध्ये ठेवून द्यायचे होते, परत डाळ आणि हे सगळंच काढून म्हणजे आता पहिलं तर तांदूळ ठेवते आणि त्याच्यानंतर शेंगदाणे हे ते. आणि पहिली मी मुगाची डाळ जी होती ना तर ती बरेच आणली होती, म्हणजे 2-3 किलो आणली होती आणि ती खूप दिवस गेली, खूप म्हणजे खूप, ती संपता संपत नव्हती. आणि 3 नाही 2 का 2.5 का 3 असेच किलो आणली होती, आठवत नाही आता तेवढं. तर ती डाळ ना संपता संपत नव्हती, तर कमीत कमी तिला 3 ते 4 महिने झाले होते तरी ती डाळ संपतच नव्हती, अजून होतीच होती. आणि शेवटी शेवटी त्याच्यामध्ये भुंगे झाले आणि कमीत कमी 1 किलो तरी डाळीमध्ये भुंगे झालेले आहेत. तर ती डाळ मला आता सगळी टाकून द्यावी लागेल, कारण ते भुंगे पण झालेत आणि पाखरं असतात बघा छोटे छोटे उडणारे, तर ते पण झालं. त्याच्यामुळे म्हटलं की नकोच, ते वापरायचीच नको आता. आणि हे पण मला बोलले की नको बनवू, उगीचच गेला वगैरे का न कळत वगैरे, तर म्हणून मग ते बोलले की नकोच म्हणून, तर ते टाकून देते. आणि म्हणून आज मी किराणामध्ये ह्याची डाळ आणली, तुरीची डाळ आणली, कारण तुरीची डाळ बरेच दिवस झालं तुरीची डाळ आणलीच नव्हती घरामध्ये, कारण पित्त वगैरे होतं, ॲसिडिटी होते त्याच्याने, त्याच्यामुळे मी म्हणजे टाळत होते आणायची. पण तुरीची डाळच चांगली लागते आणि आज मात्र मग मी तुरीची डाळ आणली. आणि आता चला ते डब्बा काढते आणि त्याच्यामध्ये साखर भरायची आहे अजून मला, त्याच्यानंतर डाळ भरायची आहे. तर हे बघा, ह्याच्यामध्ये अगोदर मी सगळं सामान वगैरे भरून घेते. आणि मुलं जे आहेत ते मुलं तिकडे खेळत आहेत. आता तर गॅलरीमध्ये गेलेत. आणि आरोहीने काय केलं माहिती आहे, गॅलरीमध्ये पडदा बिडदा लावला आहे ते ओढणीचा. आणि मी तिला 10 वेळा सांगते, अगं काढते, नाही चांगलं वाटत, नाही चांगलं वाटत. तर ती बोलते मम्मी तू इकडे झाड वगैरे मागवलं, सजवलंस घर, मग मी आता गॅलरी सजवते, ती पण कशाने, तर ती पण पडद्याने. तर साखरेची पिशवीचं ते स्टेपलर मारलं होतं त्या पिशवीला, त्याच्यामुळे ते काही निघत नव्हतं, त्याच्यामुळे ती चाकूने फाडली पिशवी आणि अशी साखर वगैरे टाकली डब्यामध्ये. आणि आता डाळ डाळ आता तुम्हाला हे बघा, आता हे जे डाळीचा डब्बा काढला ना, तर त्याच्यामध्ये खूप सगळे डाळ अशी खराब झाले आणि भुंगे लागलेत अक्षरशः. आणि जे उडणारी छोटे छोटे पाखरं असतात ते पण. तर आता त्या पिशवीमध्ये मी डाळ टाकले आणि आता टाकूनच देणार, कारण काहीच उपयोग नाही त्याचा. तर डब्बा म्हटलं की आता डब्बा हे डाळ म्हणजे हे जे सामान आहे ना, डाळ शेंगदाणे वगैरे, ते आता म्हटलं नंतर टाकते. आणि डब्बा पण डाळीचा धुवायचा होता, कारण त्याच्यात भुंगे वगैरे लागले होते, त्याच्यामुळे तो धुतलेला नव्हता. तर आता म्हटलं धुवून वगैरे टाकते. आणि त्याच्यानंतर छोटं छोटं सामान जे होतं, जिरं, ते चटणी म्हणजेच लाल चटणी वगैरे, तर म्हटलं ते भरते. आणि आता डायरेक्ट अगोदर स्वयंपाक करते, कारण उशीर व्हायला नको. आणि दुपारच्या टायमिंगचं कसं मुलांना जेवायला द्यायला लागतं, त्याच्यामुळे म्हटलं की अगोदर स्वयंपाक करते आणि नंतर जे बाकीचं सामान जे राहिलेलं आहे भरायचं तर ते नंतर भरते, असा विचार केला. आणि लाल मसाला जो आहे ना, तो मी थोडासाच आणला, कारण आता गावी जायचं आहे आणि गावी कसं चांगले मसाले भेटतात किंवा मग घरी बनवायला येतील असा विचार केला, म्हणून मग मी छोटंसंच पॅकेट आणलं. आणि मागच्या वेळी जे पिंकीकडून मसाला आणला होता तो संपला आणि आता म्हणून थोडासा आणला आणि जास्त आणलाच नव्हता मी त्यावेळी, पण थोडासाच आणला होता, पण मसाला छान होता. तर आता गावी जायचं आहे, जसं की तुम्हाला तर माहीतच आहे असराची पूजा करायची आहे आणि असराच्या पूजेसाठी गावाला जायचं आहे. तर 5 तारखेपर्यंतच करायची होती, पण ती आता तारीख पुढे गेली आणि तारीख आहे 16 तारीख, त्याच्यामुळे मग जायचं आहे गावी. आणि तेव्हा येताना मात्र मग मी पुण्यामधून मसाला आणेल, कारण तिथला मसाला खरंच खूप छान लागतो आणि भाजी पण त्याची खूप छान होते. आणि विशेष म्हणजे वांग्याची भाजी, मटण, चिकन वगैरे त्या त्या भाज्या तर खूपच छान होतात, त्याच्यामुळे मला तिथूनच मसाला आणायचा येताना. तर आता इकडे सगळं सामान वगैरे ठेवलं मी, भरलं किराणा वगैरे. आणि इकडे मी बटाटे वगैरे हे करत होते, कापत होते, कारण बटाट्याची म्हटलं भाजी बनवावी आणि बटाट्याची भाजी आणि शेपूची भाजी ह्या दोन भाज्या बनवायच्या होत्या आणि बाजरीची भाकरी बनवायची होती. म्हणून मी इकडे शेंगदाणे भाजायला वगैरे ठेवले आणि म्हटलं की आता पटकन हे करून घेते भाजी, बटाट्याची भाजी आणि शेपूची भाजी करते. भात वगैरे करायचं आहे, पण थोडासाच भात करायचा आणि वरण वगैरे काही करायचं नाही आज. तर बटाट्याची भाजी कशी थोडीशी ग्रेव्ही बनवली की भातासोबत खाऊ शकतो, त्याच्यामुळे वरण नाही बनवत आता म्हटलं. पण आता जे आहे ना बटाटे सोलते ना, तर त्याला एवढी माती लागलेली आहे ना बटाट्यांना की मग ते सोलावे लागायलेत मला वरून असे. आणि जे बटाटे सोलायचं होतं ते त्यांनी आरोहीने काय केलं, काय काय म्हणजे ते गाजर वगैरे खिसत होते, ते गाजर खिसून खिसून खराब केलं आणि ते बेसिनमध्ये टाकलं. तर म्हटलं भांडे सगळेच काढावे लागतील, त्याच्यामुळे आता चाकूनेच मी वरचं साल वगैरे काढून घेते. तर ते वरचं साल वगैरे काढून झाल्याच्यानंतर बटाटे कट केल्यावर परत मी शेपू कट करून शेपूची भाजी बनवत असतानाच मला वाटतच होतं की गॅस संपत आला की काय, संपत आले काय म्हणून, आणि गॅस संपणारच आहे, कारण गॅस जो आहे तो संपला. आणि त्याच्यानंतर मग मी बाजूच्या आंटीला बोलवलं आणि त्यांच्याकडून तो गॅस वगैरे सिलेंडर लावून घेतलं. आणि कंटिन्यू गॅस सिलेंडर भरलेला असतो एक वेगळा, त्याच्यामुळे ते तरी बरं आहे, नाहीतर मग ऐनवेळी प्रॉब्लेम होतात माहिती आहे. तर आता गॅस सिलेंडर लावल्यामुळे पटकन स्वयंपाक होईल आणि त्याच्यामध्ये थोडासा वेळ गेला, 10 मिनटं तरी माझे, कारण त्या बाजूला राहतात आंटी आणि त्यांना येतो त्याचं बऱ्यापैकी लावायला. मला तर बिलकुल येत नाही गॅस सिलेंडर लावायला, कसलाच नाही येत सिलेंडर लावायला मला. एकदाच मी लावलेला तो गॅस, असं तो खोलला तसाच उडून आला, तेव्हापासून मी चुकूनसुद्धा हात लावत नाही. नाही आला तरीच चालेल, बाजूला कोणी नसलं लावायला तरी चालेल, पण मी स्वतःहून कधीच सिलेंडर लावत नाही.
तर ठीक आहे, चला आता मी पटकन स्वयंपाक वगैरे करून घेते. आणि लसूण जो मी आता सोलते ना, तर तो एवढा ओला लसूण आहे, एवढा ओला लसूण आहे ना की तो सोलायला खूपच बरं वाटत होतं आणि पटपट सोलत पण होता ओला असल्यामुळे. तसं तर बोलतात सुका सोलतो लवकर सोलतो, पण ओला पण लवकरच सोलत होता हा. बरं वाटत होतं जरा लसूण सोलायला हा. तर ठीक आहे, आता मी स्वयंपाक वगैरे घेते करून आणि मग भेटते. स्वयंपाक झालाय आणि भाकरी वगैरे पण झाला, भाकरी वगैरे करून घेतला आणि इकडे भात पण झाला, भात पण झाला आणि बटाट्याची भाजी बनवली, थोडीशी ग्रेव्ही बनवली आणि भाकरीसोबत खायला चुरून वगैरे खायला लागतं ना. आणि मला तर असं आहे की भाकरी असेल तर चुरून खाल्ल्याशिवाय पोटच भरत नाही. भात वगैरे मी खात नाही, पण चुरून खायला पाहिजे असतं मला. म्हणून मग मी बटाट्याची पातळ भाजी बनवली आणि शेपूची सुकी भाजी बनवली. तर आता म्हटलं पापड जे आहेत ना तर फ्राय करण्यापेक्षा भाजून घेते असं विचार केला. बघू ह्यांना विचारते, कारण हे पण आले जेवायला. मग आता ते जर बोलले नाही तळच म्हणून तर मग तळते, आणि नाही बोलले भाज तर मग भाजून घेते. तर भाकरी आज किती दिवसांनी, 4-5 दिवसांनी बनवले असेल मी भाकरी. चपात्या कसं, आणि तन्मयला आरोहीला सुट्टी आज ना, त्याच्यामुळे मग शनिवारी, हां नाही तनिष्का शाळेत गेली ना, कारण तिची तब्येत खराब होते त्याच्यामुळे गेली नाही.
दीदीला पण आहे.
आता शनिवारची तिची शाळा असते, फक्त सेकंड सॅटर्डेलाच तिला सुट्टी असते. आणि तन्मयला आणि आरोहीला काय सॅटर्डे संडे सुट्टीच असते. असं बोलताना पडला काय म्हटलं काय भाकरी झाल्या आणि भाजी हे बघा, ही बनवली शेपूची भाजी आणि ही बनवली बटाट्याची भाजी. तर आता जेवण वगैरे करते आणि नंतर मग आवरून घेते. तर आता काम सगळं झालं माझं आणि भांड्यांचा तर माझ्याकडे कहरच असतो, अफाट भांडे असतात. तर भांडे पण घासून झाले, सगळं झालं आता. आणि मी आता बाहेर जाणार आहे जरासं, तर बाहेर कुठे हे तुम्हाला समजेल नंतर.
नेक्स्ट ब्लॉग.
आणि तनिष्का जे आहे ती झाडू मारते, कारण तिला म्हणलं झाडू मार, आवरू लाग जरासं, त्याच्यामुळे ती आवरू लागते. आणि हे दोन कंपनी आमच्या इकडे बसले मोबाईल बघत. तर ठीक आहे, आता मी तुम्हाला तर आता रात्रीचं काम वगैरे झालं आणि कपडे एवढे मोठे होते ना धुतलेले, खूप सगळे कपडे होते, ते कपडे वगैरे धुतलेले मशीनलाच लावले, हाताने नाही, मशीन वगैरे लावली होती, कपडे ड्रायरला लावून मग परत आत्ता कपडे वगैरे सुकवत घातले. म्हणजे आत्ता म्हणजे झाला अर्धा तास झाला असेल आता. आणि झोप येते कारण रात्रीचा तर बराच टाईम झाला आहे. सगळे झोपलेत, तनिष्का झोपली आहे, आरोही झोपली आहे, तन्मय झोपला आहे, मीच जागे राहिले. तर मला तर झोपायचं आहे. भांडे वगैरे घासून ठेवले, लावते म्हटलं आता सकाळी लावते, कारण किचनचं कसं मी कधीच रात्रीचे भांडे ठेवून झोपत नाही, कारण ते सकाळी मला ते एकदम ते दिवस चांगला जातच नाही. रात्रीचे भांडे ठेवले ना मी सकाळी उठून मला दिवस अजिबात चांगला जात नाही, त्याच्यामुळे मग मी चुकून पण रात्रीचे भांडे ठेवत नाही. आणि दुपारी काम वगैरे केलं आणि मग दादरला वगैरे जाऊन आले मी आणि अर्चना होते, दोघीजणी आम्ही गेलो.
तुम्हाला तर दाखवलंच मागच्या ब्लॉगमध्ये की मी एक वन पीस आहे तो पण खाली लेगिन्स वगैरे आणले आणि मला तो आवडला म्हणून तो घेतला आणि छान छान आले होते, मस्त मस्त आले दादरला ड्रेस वगैरे वन पीस. तर नंतर म्हटलं की ते गावी पण जायचं आहे, त्यावेळी पण शॉपिंगला वगैरे जायचं आहे, मग त्यावेळी म्हटलं एखादा ड्रेस मी घेऊन येईल नंतर, मग बघूया नंतरच्या नंतर म्हणलं. आणि आसराची जी पूजा करायची आहे ना ते 16 तारखेला ठरल्यामुळे आता म्हणजे गावी जायच्या अगोदर मला ब्लाऊज पीस वगैरे जे काय सामान आहे, म्हणजे सामान तर गावीच घेणार आहे, पण ब्लाऊज पीस वगैरे जे आहेत ना तर ते मला इथं घ्यायचे आहेत मुंबईमध्ये, त्याच्यामुळे अजून एकदा जावं लागेल. आज तर अर्चना होती सोबत, पुढच्या वेळी मी यांनाच घेऊन जाईल किंवा मग अर्चना आली तर अर्चनाला घेऊन जाईल, नाही तर मग हे तर असतातच सोबत. आणि सोबत कोणीतरी असल्याशिवाय मला काय दादरला जाऊ वाटत नाही एकटीला. तरी मी एकदा गेलते हां, एकदा गेलेली फुलं आणायला. बघा मी दादरला गेले आणि फुलं आणायची विसरली, कारण मला इथे खाली महादेवाला वगैरे जाते ना तर फुलं लागतात आणि फुलं नसलेलं तर ते असं काहीच नाही असं वाटतं. आणि मी फुलं आणायचीच विसरले दादरला जाऊन पण. काय यार, आत्ता लक्षात आलं माझ्या मी फुलं विसरले म्हणून. आणि स्वामींच्या मठात पण गेले, तिथून पण घ्यायचे तर तिथून पण विसरले मी. ठीक आहे, नंतर बघू, नंतर आणायला लागेल ह्यांना आता इथूनच. चला मग, चला तर मी पण झोपते आणि सकाळी भेटते सकाळच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला उद्याच्या. तर हा ब्लॉग आता इथेच थांबवते. चला गुड नाईट तुम्हाला सगळ्यांना, कारण खूप उशीर झाला आहे. सकाळी उठायचं नाही कारण उद्या रविवार आहे आणि आरामात दिवस जाणार आहे उद्याचा. असं काही नाही की लवकर उठायचं, शाळा असली ना की मग लवकर उठावं लागतं. तनिष्काचा टिफिन, ह्याचा टिफिन, तनिष्काचा टिफिन देण्यासाठी सकाळी 5 वाजता उठावं लागतं. आणि असं संडे असला की मग आरामात उठलं तरी चालतात. उद्या मी किती वाजता उठेल माहीत नाही, पण जसं मी उठेल तसंच मी ब्लॉगला सुरुवात करेल, त्याच्यावर तुम्हाला समजेलच की मी किती वाजता उठणार आहे ते. तर चला आता हा ब्लॉग इथेच थांबवते, नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटते. तर बाय बाय आणि गुड नाईट.